Hi friends, good morning. तर आज आहे 15 ऑगस्ट. सगळ्यांना 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. 15 ऑगस्ट आहे, त्याच्यामुळे मुलांना सुट्टी आणि हे पण गावी गेले, त्याच्यामुळे सगळं निवांत चाललं आहे. तर उठलो खूप उशिरा आणि त्याच्यानंतर आंघोळी वगैरे झाल्या आणि चहा आणि नाश्ता झाला आहे. तर सगळा पसारा पडला आहे किचनवर.
किचनवर राडा. तर ह्या दोघांना आहे सुट्टी आज. तर तिकडं पायपुसणी वगैरे सगळं धुवाय काढले. म्हटलं आज सुट्टी यांना, तर जरा साफसफाई करावी, कारण डबे वगैरे पण मला घासायचे आहेत. बरेच दिवस झालं म्हणते आज घाशीन उद्या घाशीन, तर म्हटलं आज हे पण नाहीत, गावाला गेलेत ते, तर आमच्यापुरतं काहीतरी करणार जेवायला. आणि म्हटलं तेवढं साफसफाईचं काम करून घ्यावं, आता रक्षाबंधन पण येत आहे, तर करून घ्यावी थोडीशी साफसफाई. त्या दिवशी सगळे कपाट हे ते सगळे व्यवस्थित लावून ठेवले. हे बाहेरचं झाले, आता किचनचंच राहिले, तर ते करून घेते. डबे वगैरे काय मोकळे झाले ते घासून वगैरे. तर तूप आणलंय, ते तूपासाठी डबा पण नाही रिकामा, तर बघूया आता. तूप भरपूर आहे त्याच्यामुळे डब्बाच नाही. तर म्हणते मी एक ऑनलाईन मागवायचा, बघू आता तो येणार कधी. आता 4-5 दिवस झाले तूप तसंच पडलंय आणून. तर ह्या दोघांना आता सुट्टी आहे 4 दिवस, आजपासून 4 दिवस सुट्टी आहे. डायरेक्ट मंडेला स्कूल आहे, रक्षाबंधन दिवशी यांचं स्कूल असतं. तर आता 4 दिवस नुसता डोक्याला ताप आहे ह्यांचा. तर चला कंटिन्यू राहा असंच, मी करते कामाला सुरुवात. लेट झालाय, जेवायला पण त्याच्यातनं काहीतरी केलं पाहिजे आम्हाला. तर डबे वगैरे घासायचे, तुम्हाला दाखवतेच.
तर किचन आवरायला घेतलं, फक्त चहा बिस्किट आम्ही खाल्लं होतं आणि म्हटलं, आणि एकदा आवराय घेतलं ना की एक एक काम वाढतच जातं आणि मग असं वाटतं सगळं काम आता लागलीच करून घ्यावं. तर हे कांदे आणि बटाटे ते मी ठेवलेलं, ते 2 दिवसापूर्वीच मी हे केलेलं, साफ करून ठेवलेलं, त्याच्यामुळं त्याच्यातले काय कांदे वगैरे नाही काढले, तसंच फक्त ते हे केलं, झाडलं जरासं आणि त्याच्यातला कचरा तिथलं सगळं फ्रीजच्या साईडला ठेवते ना, मग ते सगळं झाडून व्यवस्थित घेतलं आणि परत ते कॅरेट ठेवलं. तर बाटल्या तर एवढ्या झालेत ना घरात की काय बोलायचंच नाही. प्रत्येकाच्या तिघांच्या 2-2 बॉटल तरी असतील, अशा 6 बॉटल आहे ती, 6-7 असतीलच असतील बॉटल घरात. तर तो एक वैताग आहे ठेवायच्या कुठं. आणि एक हे नेतात, तर आज ही नेणार तर उद्या ती नेणार. आदिराजच्या तर मी आत्ता हातात घेतली तशा 2 बॉटल आहेत, आता सध्या तो ही बॉटल नेतो या. तर सेम त्यानं असलीच आणखी एक आणलेली. तर त्याचं दुकानात गेलं की काय नाही काय कोणाकडून तरी मागत असतो आणि त्याच्यामुळे तर अशा 7-8 बाटल्या झाल्या ती ते. आणि टिफिनचं एक काय बोलायचं नाही, टिफिनला बघ तसंच झालं आहे. आणि आता 4 दिवस सुट्टी आहे तर असं गर्दी गर्दी वाटते टिफिनची, कारण ठेवायचं कुठं टिफिन, डेलीचं डेली कसं टिफिन जातात, त्याच्यामुळं घरात थोडं बरं वाटतं. पण आता 4 दिवस ते टिफिन तसेच एका जागेवर राहणार आहेत.
ते एक व्यवस्थित ठेवून दिले, लागलीच घासून ठेवलेले ते. नंतर स्वच्छ करून घेतले. तर पिठाचा डबा आणि दोन्ही पिठाचे डबे फक्त राहिलेले, कारण जेव्हा पीठ खाली होतं तेव्हा घासते मी ते डबे, त्यामुळं ते काय काढले नव्हते. ह्यांचा पण टिफिन हे गावाला गेल्यामुळं होता तसाच. तर हे बघा इकडं मी टिफिन हे बाकीचे डबे आहेत ज्याच्यात सामान असतं आपलं एक्स्ट्राचं वगैरे काय काय तांदूळ हे ते, तर ते डबे मी आज घासाय काढलेले. ते सगळं सामान एका टपात भरून ठेवलेलं त्याच्यातलं. मग पिठाचे डबे फक्त पुसून घ्यायचं म्हटलं, कारण पीठ होतं त्याच्यात आणि गव्हाचं पीठ तर संपतच आलं आहे. मग ते संपल्यानंतर डबा घासलाच जातो, त्यामुळं नुसता पुसून घेतला ओल्या कपड्यानं. आणि काय माहीत कुठून धूळ येते काय माहिती, दररोज जरी आपण पुसलं ना दुसऱ्या दिवशी हाय तसंच दिसणार डबा, किंवा थोडी तरी धूळ साचणारच. कुठून एवढी घाण येते काय माहिती. ते गावाकडं बरं, मला सारखं असंच वाटत असतं की गावाला बरं पण इथं नको. हे पुसा ते पुसा, हे साफ करा ते साफ करा, सारखं चालूच असतं. बाकीचं काम नाही पण हेच जास्त काम असतं. गावाला ते बरं असतं, बाकीचं काम असलं तरी ते काय नाही वाटत, पण घरातलं कमी काम असतं. तर इथं उलटं आहे, घरातलं एवढं काम असतं की बाहेरचं काय म्हणजे हेच सुचतच नाही. घरातच एवढं काम असतं, अगदी दिवसभर जरी केलं ना तरी कमी पडणार नाही, केलं तर कमी पडणार नाही, नाही केलं तर मग आहे तसंच सगळं राहिलं तरी काय नाही. पण कसं आपल्यालाच ते बरोबर नाही वाटत, काय काय ना असते सवय, काय कायांचं असतं राडा तसाच. तर इथं बघा चपाती वगैरे शिळ्या होत्या, तर तुकडं खाणारा तर माणूस नव्हता घरी, त्याच्यामुळं म्हटलं जाऊ दे, इथं बकरी असतात त्यांनाच मी टाकत असते. तर आज भाकरीचं म्हणजे जे आपण टोपलं बोलतो ते सगळंच जे काय फ्रूटचे जाळे वगैरे सगळं फ्रूट ज्या ह्याच्यात ठेवते, म्हटलं सगळंच एकदा घासून स्वच्छ करून घ्यावं. मिक्सर पण साफ करायचा होता, बऱ्यापैकी होता मिक्सर, खराब नव्हता झाला तरी पण म्हटलं साफ करावा. तो तसाच ठेवला, नंतर करणार होते. नंतर सगळं झाडू मारून घेतला. आता किचनच्या खालचा जो स्पेस आहे तिथं सिलेंडर म्हणा, बाकीच्या काय काय वस्तू न लागणाऱ्या लवकर त्या ज्या असतात ना, ते सुद्धा डेलीचं डेली मी आपण कसं गडबडीत असतो त्याच्यामुळे एवढं काय झाडून घेत नाही. मग ते पण काढलं सगळं आणि ते सुद्धा व्यवस्थित झाडून ठेवलं. तर हे साईडला डबे बघा काढले, ते 2-4 डबे ते घासायचे होते. आणि ऊन पण पडलेलं, तर म्हणलं उन्हात तर लगेच सुकून पण होतील, मग लवकर घासायला घेतले मी. तर सगळ्यात पहिल्यांदा तर किचन क्लीन करून घेतलं. तर तिथं साखर काढलेली आहे, तर साखरेचा डबा पण मोकळा झालेला, म्हणलं तो पण घासावा, त्यामुळं पिशवी तशीच ठेवली साखरेची. आणि किचन पहिलं क्लीन करून घेतलं. जी भांडी होती ती म्हटलं अगोदर घासावीत आणि नंतर डबे घासावेत. किचनवर गर्दी असली ना की मग काय काम सुचत नाही आणि मग तिथं काय करू पण वाटत नाही, त्याच्यामुळं किचन क्लीन करून घेतलं. आणि मग किचनवर तर काही झालंच नव्हतं, फक्त चहा केलेला, एवढा चहाच केलेला, तरी पण बघा एवढा पसारा पडलेला. आणि माझं असंच असतं, जेव्हा स्वयंपाकाचं वगैरे काही नसेल ना जास्त लोड, तेव्हाच मग असली कामं करून घेते साफसफाईची. स्वयंपाक हे ते हे असल्यानंतर मग चपाती, भाजी, भात हे ते बनवावं लागतं. मग सगळा स्वयंपाक असतो आणि आम्ही तिघं असल्यानंतर कसा काही जरी केलं थोडंसं भात वगैरे किंवा काय जरी केलं तरी होऊन जातं आम्हाला. त्याच्यामुळं मग म्हटलं की आज आहेच वेळ, तर मग आता करून घ्यावं. तर भांडी घासतच होते तितक्यात बाहेरच्या म्हणजे त्यांनी आवाज दिला शेजारच्यांनी की पाणी टाकून बाहेरचं धुवून घे, मी पण धुते तर तू पण धु. मग मी पहिलं ते धुवून घेतलं बाहेरचं आणि मग परत आले घरात भांडी घासायला. भांडी घासायला नुकतीच घेतली होती आणि त्यांनी आवाज दिला. मग आधी बाहेरचं क्लीन करून घेतलं, कारण एकानं धुतलं ना मग सगळे धुतात व्यवस्थित, सगळ्याकडं क्लीन होऊन जातं त्यामुळं. तर मी भांडी घासाय घेतली. बघा आराध्या आली लगेच इथं, म्हटली मी घासते मम्मी भांडी. तर म्हटलं नको मी घासते, तरी पण ते ऐकत नाही दरवेळेसप्रमाणे. तर तिनं दुसरा काथ्या लगेच घेतला आणि घासायला लागली. जसं मी काम करते ना तसं सेम ती कॉपी करते. म्हणजे भांडी असू दे, झाडू असू दे, काही सुद्धा असू दे, ती माझं बघून घेते अगोदर मी कशी करते आणि सेम तशीच करते. तर भांडी वगैरे पण ती मस्त घासते. तर चालू आहे तिचं बघा. तर मोठ्यापणी तर माहीत नाही काय करेल काय नाही, पण आता तिला भरपूर हौस आहे काम वगैरे करायची. तसं तिला प्रत्येक गोष्ट करायचीच असती. तर बघा आंघोळीचं पातेलं म्हणजे हे मोठं पातेलं घेतलं आहे तिनं घासायला. मी छोटी छोटी भांडी घासली, ती म्हणली मी हे घासणार. तर बघा एकदम मोठ्या माणसासारखं तिनं सगळ्या बाजूनं घासलं. मी तेच बघत बसलेले तिच्याकडं की तिला काटन ते मागचं बूड सगळं तिनं व्यवस्थित घासून घेतलं. आणि हे किचन तर मी सांगितलं पण नव्हतं, तिच्या मनानंच चाललं आहे तिचं घासायचं. तर बघा तिनंच घासून घेतलं हे. मग मी पाणी टाकलं. तर तिचं ना कायम लक्ष असतं की मी काम कशी करते आणि तसंच सेम ती करते. मी आजारी वगैरे जरी असली ना तरी पण तिला म्हटलं ना की भांडी वगैरे घास थोडीशी असेल तर बरोबर ती भांडी घासणार, किचन क्लीन करणार. जसं मी कसं करते सेम तसंच ती करणार. तर यासाठी तरी आपल्याला एक मुलगी पाहिजेच पाहिजे. त्याच्यानंतर मी भांडी धुत होते तर ती मला म्हटली की मम्मी मी धुते भांडी, तू कर. तर मी लादी पुसायला घेतली आणि लादी पुसत पुसत मग माझ्या लक्षात आलं की फ्रीज आपण बाहेर एक स्विच आहे तर तिथे लावून बघितलं तर बघूया. तर म्हणून माझं फ्रीज काढायचं चाललं आहे, कारण काय होतं किचनमध्ये लय गर्दी होते आणि मग तिथं जी मांडणी आहे, जिथं मी फ्रीज ठेवलं आहे तिथं मांडणी आहे, त्याच्यावरली भांडीच काढता येत नाहीत, घेताच व्यवस्थित येत नाहीत किंवा ठेवता येत नाहीत, असा प्रॉब्लेम होतो या. तर म्हटलं बघूया तरी हलवून किती जागा स्पेस मोकळी होती, बाहेर ठेवल्यानंतर कसं दिसतंय. म्हटलं आज सगळं करावं. एकदा काम करायला घेतलं ना की मग कामच करावं वाटतं, की सगळं करावं वाटतं.
की कोणतं बी काम राहिलं नाही पाहिजे, एकाच दिवशी सगळं झालं पाहिजे असं वाटतं. तर मग फ्रीज काढलेला मी, नंतर त्याच्या पाठीमागच्या थोड्या जाळ्या वगैरे काढून घेतल्या झाडूनी आणि तो बाहेर न्यायचा होता मला बाहेरच्या रूममध्ये. तर तेच चाललेलं माझं. माझ्या फ्रीजला ना स्टँड नाही मी घेतलेला अजून, स्टँड घ्यायचं आहे मला, त्याच्यामुळे ना ते जरा सरकत नव्हता. स्टँड असल्यानंतर कसं भराभर लगेच सरकतो. तर मला इथं भीती वाटत होती की वायर वगैरे माझ्याकडून हलली नसेल ना कुठली, काय झालं नसेल ना, माझा कारभार चालला आहे, पण काहीतरी दुसरंच होऊ नये. तर मोठ्या ह्यांना नेला बाहेर फ्रीज मस्त जागेवर तिथं जागा करून लावला. तिथं बोर्ड आहे मंदिराच्या समोरच, जो ह्याच्यासाठी बनवलेला वॉशिंग मशीनसाठी. तर नेला व्यवस्थित लावला वगैरे, बघितलं तर वायरच पुरली नाही, म्हणजे वायर कमी पडत होती. म्हटलं बस आता परत आतमध्ये घ्यायला लागणार, कारण स्टँड जर असतं ना बरोबर वायर पुरली असती, थोडीशी उंची कमी पडते आहे. त्याच्यामुळं आता स्टँड पण एक मागवणार आहे, बघू. आणि परत आणला आतमध्ये, आतमध्ये आणला आणि परत एकदा आता म्हटलं बाहेर काढलाच हे याला तर पुसून घ्यावा, एकदा कपडा मारून घ्यावा. कपडा मारला आणि परत त्याला त्याच्या त्याच्या जागेवर लावला. तर असा कुटाणा असतो बघा. आणि नवरा म्हणतो की मस्त मी नाही तर एन्जॉय करा, मस्त एन्जॉय करा. तर असला एन्जॉय आमचा चालू असतो. त्यांना कुठं माहिती आहे की काय काय कुटाणा, काय काय घर व्यवस्थित ठेवण्यासाठी काय काय करावं लागतं. कुठलीच लेडीज काम ठेवून कधीच गप्प बसू शकत नाही, सगळा पसारा वगैरे ठेवून. तर लगेच बघा इथं फ्रीजवर जे मी गुलाबाच्या फुलांचे ते म्हणजे हे ठेवते, तर ती पण फुलांवरती भरपूर धूळ बसलेली, म्हटलं ते पण लगेच साफ करून घ्यावं. तर एकामागं एक काम वाढतच होतं. फक्त मी भांडी घासणार होते किंवा डबे जे होते एक्स्ट्राचे ते घासणार होते, त्याच्यामध्ये किती काम वाढलं बघा. एक करायला गेलं की एक आपल्याला आठवतं आणि आपण ते करायला लागतो. मग असेच फुलं धुवून काढले, कारण फुलांचा ना कलर जातोय, त्याच्यामुळे जास्त साबण वगैरे लावून नाही धुतलं, त्याच्यामुळे नुसते पाण्यातनं काढले धुवून. तर हे सगळं दोन डब्यातलं, 2-3 डब्यातलं ते सामान आहे, ते मी इथे एका टपात आणि इथं भरून ठेवलं आहे. तर या पिशवीमध्ये आहे तूप, जे की आम्ही एकदम आणतो आणि एक पॅकेटच भेटतं ह्याचं 4 किलोचं, त्याच्यामुळे आम्ही एकदमच घेतो, सुट्टं असं भेटत नाही आणि खूप छान तूप असतं, त्याच्यामुळे एवढं पॅकेट आम्हाला घ्यावं लागतं. आणि मग हे घेतल्यानंतर 5-7 महिने 8 महिने तरी जातं हे तूप आम्हाला. आता दिवाळीत पण घ्यायची काय गरज नाही आहे. तर हेच ठेवण्यासाठी मला एक भरणी बघायची आहे. तर काचेची भरणी चांगलं म्हणजे राहतं असं म्हणतात, तर मग काचेचीच ऑनलाईन भरणी मी एक मागवणार आहे मोठी अशी. तर हा डबा बघा उन्हामध्ये सुकवायला ठेवायचा होता, तो विसरून गेले मी आणि पाठीमागचा दरवाजा वगैरे मी पॅक केलेला, त्याच्यामुळे मग तो घरातच ठेवला. त्याच्यानंतर फ्रीज आवरून घेतला, म्हणजे फ्रीजवरचं थोडंसं सामान वगैरे ठेवलं. इथं भांडी वगैरे घासून ठेवलेली होती. तर चपाती भाजी तर पॉसिबलच नव्हतं, मला खूप कंटाळा आलेला आणि म्हटलं आता ह्यांच्याच आवडीचं काहीतरी करावं, म्हणजे पोटभर खातील दोघं, म्हणून इडलीचं पीठ आणलं दुकानातून लगेच जाऊन आणि एक नारळ आणला चटणीसाठी. आता इडलीची तयारी करते.
तर 1:30 वाजलाय तरी पण ह्या दोघांना भूक नाही, मनात पण भूक लागली नाही तर काय. मी आपली माझं काम करत बसली. मला एकदा काम करायला सुरुवात केली ना दुसरीकडे कुठंच लक्ष जात नाही, मग एक एक काम वाढतच जातं आणि ते करत बसते मी. तर माग बाहेर टाकी ठेवली पाण्याची, ती पण घासली आणि परत पाण्यानं भरून ठेवली, कारण कधी कधी ना पाणी नसतं किंवा मग काय होतं की मोटर कोणी चालू नाही केली ना तर मग पाण्याचा प्रॉब्लेम होतो, मग वॉशरूमला वगैरे जायला बरं पडतं. मग टाकी भरून ठेवली. आता पहिला ह्यांना डोसा बनवून देते आणि मग ते डबे वगैरे सुकल्यानंतर मग ते आता ते सामान भरणार. आणि मेन पॉईंट राहिलेत कपडे. तर बघा बाथरूममध्ये असा पसारा पडलाय. तर डोसा बनवत बनवत कपडे पण भिजत घालते. कपडे काय आता नाही धुणार, आता कंटाळा आलाय मला, डायरेक्ट संध्याकाळीच धुणार.
तर इडली नाही डोसा बनवणार होते, कारण इडलीपेक्षा डोसा चांगला खातात ही दोघं पण. मग इडली डोशाचं पीठ तयार केलं. फक्त इडलीचं पीठ असतं हे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं की डोश्याचं बॅटर तयार होतं. दोन्हीचं एकच पीठ असतं. इडलीसाठी ना काहीच नाही करावं लागत, फक्त पीठ आणायचं आणि इडलीच्या ह्याच्यामध्ये टाकायचं. असं डोसा बनवायला ठेवला आणि नंतर चटणीची तयारी केली. तर बघा डोसा बनवत बनवत परत इथलं किचनचं मी आवराय घेतलं. म्हणजे ज्या काय आपल्या भरण्या असतात त्या एकसारख्या व्यवस्थित अशा लावून घेतल्या, कारण स्वयंपाक हे ते करताना कुठं पण हाताला येईल तसं ठेवलं जातं आणि मग इकडं तिकडं होऊन जातात. तिथले व्यवस्थित पुसून घेतलं आणि तिथं भरण्या वगैरे लावून ठेवल्या. तर तुपाची जी भरणी मोकळी झालेली ती पण मला घासायची होती, पण ती काय झालं आहे, ती जी भरणी आहे त्याच्यात तूप बसतं पण ती गळती आहे, म्हणजे काहीतरी त्याला चीर वगैरे गेली असेल त्याच्यामुळे तूप त्याच्यातून गळत होतं. मग मी ताट ठेवलेलं त्याच्याखाली, तर म्हणून मला नवीन भरणी मागवायची आहे. तर मला नंतर काय ब्लॉग कंटिन्यू नाही करता आला, कारण खूप सारा कंटाळा आलेला. त्याच्यानंतर आम्ही खाल्लं वगैरे, थोडासा अभ्यास वगैरे घेतला मी त्या दोघांचा आणि झोपलो. तर संध्याकाळी डायरेक्ट कंटिन्यू केला. तर कपडे वगैरे धुतली आणि मला पण कंटाळा आला होता आणि आराध्याला पण बरं नव्हतं वाटत, ताप आलेला तिला, अंग सगळं दुखत होतं आणि माझं पण डोकं दुखत होतं. त्यामुळे मग मी म्हटलं पनीर बिर्याणी आपण पार्सल मागवूया. आणि आम्ही डोसे खाल्लेले 6 वाजताच, त्याच्यामुळे भूक पण नव्हती एवढी, त्यामुळे मी पनीर बिर्याणी मागवली होती. आम्ही बसलो जेवायला. तर असा होता आजचा व्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय.